Bhiwandi तालुक्यातील सामाजिक क्षेत्रात त्यांची उत्तम अशी कामगिरी आहे. सर्व त्यांना आपला सेवक या नावाने ओळखलं असतात. असे महाराष्ट्र पुरस्कार आपला सेवक श्री पंकज भोईर यांच्या निवासस्थानी सालाबादप्रमाणे यावर्षीही गणेश उत्सव निमित्त गौरी मातेचे आगमन झाले आहे. मोठ्या उत्साहाने गणेश उत्सव साजरा झाला. सर्व भाविकांना एक आवाहन करून कोणीही हार, फले, फुले न हाणता शालेय साहित्य हाणावे, हेच आमचे नैवेद्य असणार आहे. त्यांचा आम्ही आनंदाने स्वीकार करून असे आश्वासन देऊन एक समाजाला संदेश देण्याचे काम केले आहे. असे उपक्रम हे पंकज भोईर यांच्याकडे दरवर्षी होत असतात व सर्व भाविक येताना शालेय साहित्य आणत असतात. तसेच पंकज भोईर साहेब यांच्या निवासस्थानी गौरी गणपतीचे नाच गाणे ही होत असतात. पंकज भोईर साहेब आलेल्या पाहुण्यांचे व मान्यवरांचे स्वागत करत असतात. चला तर ऐकूया मान्य श्री पंकज भोईर साहेब काय बोलतात ते.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज माझ्या घरी चौथा वर्ष आहे, गौरी मातेचं आगमन होत आहे आणि सालाबादप्रमाणे मी सर्व एक गणेश भक्तांना अशी विनंती करत असतो की प्रत्येकाने हार, फले, फुले, मोदक हे नैवेद्य न आणता तुम्ही शैक्षणिक साहित्य आणा, कारण जेणेकरून मला ते शैक्षणिक साहित्य गोरगरीब मुलांना वाटता येईल. आज आपण प्रत्येक ठिकाणी देवदर्शनासाठी जातोय, पण तिथे प्रत्येक ठिकाणी आज आपण केल्यांचा ढीग बघतोय, हारांचा ढीग बघतोय, मोदकांचा आज बॉक्स टाकलेले असतात. पण आपण गणेशोत्सवामध्ये जास्त जास्त प्रमाणात आपण गोड पदार्थ खाऊ शकत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला मोदक असेल, पेढा असेल, काजूले असेल, खायच केले असेल, हे आपल्याला खायला मिळते. मग त्याच्यामुळे आपण ते जास्त प्रमाणात खाऊ शकत नाही. तर मी एक आव्हान असं करतोय, आज भले तुम्ही केली मोदक न आणता शैक्षणिक साहित्य आणलं तरी तुम्ही मनापासून त्याचा गौरीमाता स्वीकार करेल, तसंच आमचा भोईर कुटुंब स्वीकार करेल आणि तोच शैक्षणिक साहित्य मला पुढे गरजू जी मुलं असेल त्यांना ते वाटप करता येईल आणि त्याच्यातूनच जे विद्यार्थी करतील तेच माझ्यासाठी 1 लाख मोलाचं दर्शन असेल. तर त्यासाठी मी दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक साहित्याचा उल्लेख हा आवर्जून करत असतो.
डेकोरेशनच्या बाबतीत म्हणायचं झालं तर तुम्ही हाच डेकोरेशन का असं निवडला की अयोध्या नगरी म्हणून?
आज जर बघायला गेलं तर आज मार्केटमध्ये अनेक प्रकारचे आपल्याला मखर विक्रीसाठी मिळतात, पण जी वस्तू आपण विकत घेतो आणि ती स्वतःच्या हाताने जी आपण बनवून जी वस्तू खातो, पण त्याच्यामध्ये भरपूर फरक असतो. पण आम्ही दरवर्षीप्रमाणे जो काही डेकोरेशन असेल, दरवर्षी आपण वेगवेगळा करायचा प्रयत्न करतोय. पहिल्या वर्षी आम्ही जिल्हा परिषद शाळा केली होती आमच्या आतकोली गावात. त्याच्यानंतर आम्ही एक शेतकऱ्यांसाठी एक सामाजिक दुसऱ्या वर्षी संदेश दिला होता की हा शेतकरी राजा आज आपला जगला पाहिजे, कारण जगाचा पोशिंदा आहे. त्याच्यानंतर मागच्या वर्षी आम्ही चंद्रयानचा असा एक आदर्श देखावा दाखवला होता. जेवढा आम्हाला दाखवता तेवढं आम्ही हे केलं. आणि त्याच्यानंतर आम्ही आज अयोध्या नगरी आज आम्ही प्रदर्शित केला आहे. आज जर बघायला गेलं तर स्वतःच्या हातून हा अयोध्याचं मंदिर आज माझ्या बहिणीने केलेलं आहे. तर एक छान असा देखावा आज दिसतोय आणि जे भाविक दर्शनासाठी येतात तर त्यांनाही तो देखावा खूप आवडलेला आहे. तर असं दरवर्षी आम्ही देखाव्याचा एक वेगवेगळं आम्ही एक रूपांतर स्वतःच्या हाताने आम्ही करत असतोय.
खरंच खूप छान की आम्ही इथे दर्शनाला आल्यावर सुद्धा असं वाटतंय की अयोध्या नगरीत आलोय. त्याचप्रमाणे आता तुम्हाला जो महाराष्ट्र रत्न पुरस्कार भेटला त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
त्याबद्दल तर सर्व मी जनतेचे आभार मानतोय. तो पुरस्कार माझा नसून सर्व जनतेचा तो पुरस्कार आहे, कारण जे आजपर्यंत जी समाजसेवा करत आलो त्या समाजसेवेची दखल आज घेतली संजीवनी फाउंडेशनच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे नाट्यमंदिर सिन्नर येथे मला तो शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. आज जर बघायला झालं तर जो काही माझा उद्योग असेल त्या उद्योगातून मिळणारा 50% अमाऊंट मी समाजासाठी वापरत असतो आणि समाजसेवेची आवड आहे. तसेच आज समाजसेवेची आवड आहे म्हणून शैक्षणिक साहित्याचा मी एक गणेश भक्तांना आव्हान दिलं की तुम्ही शैक्षणिक साहित्य घेऊन या, कारण ही समाजसेवेची आवड आहे. त्यातूनच जे गोरगरीब मुलं असतील, आजी आजोबा असतील, तर त्यांना ते साहित्य मला देता येतं. तसेच आरोग्य शिबिर असतील, त्याच्या माध्यमातून मला अनेक आरोग्य रुग्णांची आज मला सेवा करायला एक लाभ मिळतोय, तसेच सेवा करण्याचा लाभ मिळतो. तसेच जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आज इलाजी सांबरे साहेबांच्या माध्यमातून जी काही आरोग्य सेवा मला प्राप्त झालेली आहे लोकांपर्यंत, त्यांच्यापर्यंत डोळ्यांचे ऑपरेशन असेल, इतर शस्त्रक्रिया असेल, कोणाला आर्थिक मदत असेल, कोणाला रोजगार निर्माण करण्याचं प्रशिक्षण असेल, जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून मी आणि लावण्य फाउंडेशनच्या माध्यमातून मी जनतेपर्यंत पोहोचवत असतो. तर याचीच दखल घेऊन आज मला महाराष्ट्र गौरव पुरस्कार हा प्राप्त झाला. तर तरी मी सर्वांना आमंत्रित करतो.
काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन.
गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन.
गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
गणपती देवा मी सेवा काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
कपाळाचा कुंकू अखंड राहू दे, हेच माझे मागन रे, हेच माझे सांगन रे देवा, हेच माझे मागन रे.
कुंकू अखंड राहू दे, हेच माझे मागन रे, हेच माझे मागन रे देवा, हेच माझे मागन रे.
कपाळाचा कुंकू अखंड राहू दे, हेच माझे मागन रे, हेच माझे सांगन रे देवा, हेच माझे मागन रे.
कपाळाचा कुंकू अखंड राहू दे, हेच माझे मागन रे, हेच माझे मागन रे देवा, हेच माझे मागन रे.
गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
गणपती देवा करते मी सेवा, काय मागू मागन रे, काय मागू मागन रे देवा, काय मागू मागन रे.
हाताचा चुरा अखंड राहू दे, हेच माझे मागन रे, हेच माझे सांगन रे देवा, हेच माझे मागन रे.
अखंड राहू दे, हेच माझे मागन रे, हेच माझे सांगन रे देवा, हेच माझे मागन रे.
हाताचा चुरा अखंड राहू दे, हेच माझे मागन रे, हेच माझे सांगन रे देवा, हेच माझे मागन रे.
तुरा अखंड राहू दे, हेच माझे मागन रे, हेच माझे सांगन रे देवा, हेच माझे मागन रे.
गणपतीचे सण आले, सणाला काय करू रे देवा, सणाला काय करू रे देवा.
गणपतीचे सण आले, सणाला काय करू रे देवा, काय सणाला रे.
गणपतीचे सण आले, सणाला काय करू रे देवा, सणाला काय करू रे देवा.
गणपतीचे सण आले, सणाला काय करू रे देवा, सणाला काय करू रे देवा.
ताट भरून मोदक केले, वारू कोणाला रे देवा, वारू कोणाला रे देवा.
ताट भरून मोदक केले, वारू कोणाला रे देवा, वारू कोणाला रे देवा.
ताट भरून मोदक केले, वारू कोणाला रे देवा, वारू कोणाला रे देवा.
ताट भरून मोदक केले, वारू कोणाला रे देवा, वारू कोणाला रे देवा.
गौराईचे सण आले, सणाला काय करू रे देवा, सणाला काय करू रे देवा.
गौराईचे सण आले, सणाला काय करू रे देवा, सणाला काय करू रे देवा.
गौराईचे सण आले, सणाला काय करू रे देवा, सणाला काय करू रे देवा.
गौराईचे सण आले, सणाला काय करू रे देवा, सणाला काय करू रे देवा.
ताट भरून पोळ्या केल्या, वारू कोणाला रे देवा, वारू कोणाला रे देवा.
ताट भरून पोळ्या केल्या, वारू कोणाला रे देवा, वारू कोणाला रे देवा.
ताट भरून पोळ्या केल्या, वारू कोणाला रे देवा, वारू कोणाला रे देवा.
ताट भरून पोळ्या केल्या, वारू कोणाला रे देवा.
सोन पावलाने आली गो बहीण गौराई, सोन पावलाने आली गो बहीण गौराई.
देव पातरीचा मान गाऊ गणवलाई, देव पातरीचा मान गाऊ गणवलाई.
सोन पावलाने आली गो बहीण गौराई.
सोन पावलाने आली गो बहीण गौराई.
फुलांची पत्री तिला गो दिली, गौराई माझी गाली हसली.
धवल्या नंदीवर बैसुनी लेकबाई तिचे माहेरी आली.
सोन पावलाने आली गो बहीण गौराई.
सोन पावलाने आली गो बहीण गौराई. बालगणुतीच्या गोदरी बैसला, दही भात मोदक नैवेद्य दिला.
घरान आज बाई भावर मांडीला, चला गोसयानो गौरी नाचाला. सोन पावलाने आली गो बहीण गौराई.
सोन पावलाने आली गो बहीण गौराई.
देवांच्या देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
घरदार लेकरांना तुम्ही सुखात ठेवा, घरदार लेकरांना तुम्ही सुखात ठेवा.
पारिजात फूल तो फूल देवाला वाहा, पारिजात फूल तो फूल देवाला वाहा.
नाचबाई रंगला तुम्ही दुरून पहा, नाचबाई रंगला तुम्ही दुरून पहा.
कैलासी बसले हो माझे शंकर देवा, कैलासी बसले हो माझे शंकर देवा.
गौराई नेवाला तुम्ही लवकर यावा, गौराई नेवाला तुम्ही लवकर यावा.
देवांच्या देवार तुझी किती करू सेवा,
देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
देवार तुझी किती करू सेवा, देवांच्या देवार तुझी किती करू सेवा.
घरदार लेकरांना तुम्ही सुखात ठेवा, घरदार लेकरांना तुम्ही सुखात ठेवा.
पारिजात फूल तो फूल देवाला वाहा, पारिजात फूल तो फूल देवाला वाहा.
नाचबाई रंगला तुम्ही दुरून पहा, नाचबाई रंगला तुम्ही दुरून पहा.
आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली.
गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी, गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला. करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला, आईचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, अग गौराईच्या सणाला. हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा, हेर धरूया गाणी गाऊया फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा.